स्वागत आहे. लवकर लवकर फास्ट फास्ट चला, कारण खूप महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे. ही महत्त्वाची अपडेट, चला लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी या लेक्चरला यायचंय. खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे. या अपडेट मधून तुम्हाला दिशा मिळणार आहे, जाहिरात केव्हा काय सर्व गोष्टी मिळणार आहे. त्यामुळे फटाफट फटाफट फास्ट फास्ट सर्वांनी यायचंय. माझा आवाज क्लिअर आहे का सांगा फक्त. माझा आवाज क्लिअर आहे का? चला, माझा आवाज वगैरे क्लिअर आहे का फक्त एकदा सांगा. चलो ओके आहे सर्व, काही हरकत नाही. तर बघा, पुन्हा एकदा या नव्या अवतारमध्ये, या नवीन नाही जुन्या आपल्या Manish Mankar युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य विभाग, या आरोग्य विभागाबद्दल कुणी बोलत नाहीये. तर या आरोग्य विभागाची भरती केव्हा येणार त्याची अपडेट छोटीशी का होईना परंतु आपल्या हाती लागलेली आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यासाची दिशा ठरवता येईल, जागा किती असतील, कुठल्या विभागामध्ये भरती, ह्या सर्व गोष्टी आजच्या लाईव्हमधून क्लिअर होणार आहेत. फक्त मला पाच मिनिट द्या. तर बघा, तुम्हाला माहिती असेल आरोग्य भरती मी दोन हजार सव्वीस यासाठी दिलं इथं नाव. मग तुम्ही म्हणणार की मनीष सर तुम्ही दोन हजार सव्वीस दिलंय त्यामुळे मग आपली भरती एमपीएससी घेणार का? आता एमपीएससी घेणार भरती, टीसीएस घेणार भरती का आयबीपीएस घेणार भरती हा प्रश्न वेगळा आहे, परंतु भरती येणार का या मुद्द्यावर मी आज बोलणार आहे. तर बघा, तुम्हाला माहिती आहे हा लोगो आहे आपल्या सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन. सर्वात मोठी अशी अपडेट ऑटोमॅटिकली आपल्या हाती भेटलेली आहे. परंतु जाहिरात तर येत आहे मित्रांनो, पण तुमची तयारी झाली आहे का, तुमचा अभ्यास झालाय का, हा प्रश्न तुम्ही स्वतःला एकदा विचारा. त्यानंतर तुम्ही या गोष्टीवरती बोलू शकाल की आज आत्ता घडीला तीन डिसेंबरची आचारसंहिता संपली आणि चार डिसेंबरला जर जाहिरात आली तर माझा अभ्यास तयार आहे का, मी फेब्रुवारी जानेवारीमध्ये परीक्षेला बसू शकतो का, बसलो तर मी मेरिटमध्ये येऊ शकतो का, हे स्वतःला एकदा विचारा. त्यानंतर आपण आपल्या अपडेटवर जाऊयात. चलो, तर बघा, त्यानंतर मी सेकंड पेजवर जातो. तुम्हाला Manish Mankar या युट्यूब चॅनलने खूप काही दिलंय, मोफत दिलंय. कृषी सेवकच्या विद्यार्थ्यांसाठी आपण एक वेगळा उपक्रम चालू केलाय. तसाच आरोग्य भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण Manish Mankar या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून वेगळा उपक्रम चालू करतोय. जाहिरात येते म्हणून, तर हो जाहिरात येते म्हणून. त्यामुळे हे टेलिग्राम चॅनल आहे Manish Mankar नावाचा, तब्बल बत्तीस हजार चारशे ऐंशी म्हणजे साडे बत्तीस हजार सबस्क्रायबर याच्यामध्ये आहे. तुम्ही हे चॅनल लगेच जॉईन करून टाका. प्रत्येक अपडेट तर मिळेल, परंतु जेवढं काही मोफत तुम्हाला आरोग्यासाठी देता येईल तेवढं Manish Mankar तुम्हाला देईल. या टेलिग्राम चॅनलची लिंक मी कमेंटमध्ये दिली आहे, तुम्ही लगेच जॉईन करून टाका. त्याच्यानंतर खूप महत्वाचा, आता पुढच्या पॉईंटवर मी जाण्याआधी फक्त एकदा मोबाईल माझा मी यासाठी चेक करतोय की मला बघू द्या, Manish Mankar युट्यूब चॅनलवर जवळपास सत्तर हजार विद्यार्थी आहेत. त्या सत्तर हजार विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थ्यांना गरज आहे अपडेटची? तर फक्त शंभर विद्यार्थ्यांना. काही हरकत नाही, जेवढे शंभर आहेत तेवढे माझे आहेत आणि या माझ्या विद्यार्थ्यांना अपडेट देणं हे माझं काम आहे. मित्रांनो, पात्रता काय आहे ही जर बघायचं असेल तर तुम्ही आपल्या Manish Mankar चॅनलवर जा आणि एकदा टाकून बघा आरोग्य सेवकची बदललेली पात्रता, तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ भेटेल.
दीड लाख विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितलाय, त्यामुळे त्या व्हिडिओवरती जा, तुम्हाला तिथे मिळून जाईल. सॅनिटरी इन्स्पेक्टर बद्दल सुद्धा मी आज बोलणार आहे, त्यावर सुद्धा तुम्हाला एक अपडेट देतो. चला पुढच्या पेजवर जातो. तर मित्रांनो पुढचं पेज आहे आपल्या अपडेटचं पेज आहे, त्यामुळे या पेजवर जातो. बघा हा कागद <coughs> प्रत्येक टेलिग्राममध्ये घुमला. हा कागद जरी तेरा ऑगस्टचा असला मित्रांनो, परंतु हा कागद किंवा हे नोटिफिकेशन, हे पत्रक हे महाराष्ट्र शासनाचं आहे आणि हे महाराष्ट्र शासनाचं पत्रकच आपल्याला सांगते की जाहिरात तयार आहे, तू तयार आहेस का? बघा हे पत्रक काय आहे, तर बघा आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय, हे तुम्ही टेलिग्राममध्ये बघितलं असेल, परंतु या पत्रकाचा अर्थ तुम्ही घेतलाय का? तर सोळा दोन पासून पुढे किमान सहा महिने वाढ भेटली होती कशाला, निवड सूचीला म्हणजे वेटिंगला. त्यानंतर त्यांनी काय म्हटलं होतं, एकशे छत्तीस व गट ड मधील त्रेपन्न अशा एकूण एकशे एकोणऐंशी या जागांकरिता निवड सूची विधिग्राह्यता सोळा दोन पासून पुढे नऊ महिने भेटले होते. ते नऊ महिने सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला संपलेत, म्हणजे नोव्हेंबर महिना संपला, वर तुमचे दहा पंधरा दिवस झालेत. मग पुढे काय बाबांनो, तर पुढे एक ट्विट आलं होतं आरोग्य मंत्र्यांचं, तब्बल पाच हजार प्लस आम्ही जागा भरणार, पाच हजार पीएससी ते स्वतः तयार करणार होते. मधल्या काळामध्ये जवळपास एकोणावीसशे ते दोन हजार जागा ह्या तुमच्या डॉक्टरच्या भरल्यात. ठीक आहे, मग त्यांनी काय केलं, गट अ फुलफिल केलाय, कंत्राटी जागा का असो ना पण त्यांनी भरल्यात. आता विषय कसा आहे की झेडपी भरतीचं उद्या समजणार आहे, झेडपी भरतीचं सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे, झेडपी असेल किंवा मनपा असेल, तर या भरती लेट जर झाल्या, ह्या भरती जर लेट झाल्या तर तुम्हाला जाहिरात डिसेंबरमध्ये सुद्धा बघायला मिळू शकते. पण ह्या भरती कधी होता याच्यावर डिपेंड आहे बरं. म्हणजे तीन डिसेंबरला तुमची आचारसंहिता संपली की तुम्हाला विंडो मिळते, त्याच्यामध्ये हिवाळी अधिवेशन आहे मधामध्ये आठ दहा दिवसाचं. या आठ दहा दिवसाच्या गॅपमध्ये जर खुदा न खास्ता पाच हजार प्लस आरोग्य सेवकची भरती आली तर तुम्ही तयार आहात का? कारण तुम्हाला सांगतो, महत्वाच्या चार भरत्यांवरती सर्वच माणसं युट्यूबला लाईव्ह येऊन व्हिडिओ बनवत आहे. नंबर एक टॉपला आहे तुमचा नगर परिषद, नंबर दोनला तुमची आरोग्य भरती आहे, तिथं कृषी सेवक असेल, ह्या भरत्यांवरती तलाठी भरती आहे, ह्या भरत्यांवरती व्हिडिओ बनवले जात आहे. परंतु आरोग्य भरती येण्यासारखी खूप दाट शक्यता सुद्धा डिसेंबरमध्ये. जर ह्या भरत्या म्हणजे जर ह्या निवडणुका लेट झाल्या तर आणि त्या विंडोमध्ये सगळं बसलं तर ही भरती कधी येऊ शकते, तर ही भरती डिसेंबरमध्ये येऊ शकते. आता मला एक सांगा सर, मी तर सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स केलाय, मग सॅनिटरी इन्स्पेक्टर कंपल्सरी आहे का? तर बघा इथं आणखी विषय येतो, जर भरती डिसेंबरमध्ये झाली तरच तुमची भरती टी सी एस किंवा I B P S द्वारे होईल. जर भरती डिसेंबरच्या पुढे गेली म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये गेली तर तुमची भरती एम पी एस सी शंभर नाही दोनशे टक्के घेईल. मग एम पी एस सीने घेतलं तर त्यांचे सेवा सेवा पात्रता नियम असतील, त्यांच्या अटी असतील, ह्या चेंज होत असतात. त्यामुळे आत्ताच सांगणं म्हणजे मोक्याचा ठरणार नाही की सॅनिटरी इन्स्पेक्टर डिप्लोमा लागतोच का, लागेल नाही लागेल, परंतु सॅनिटरी इन्स्पेक्टरचे पद हे नगर परिषदमध्ये सुद्धा आहे, जवळपास दोनशे ऐंशी प्लस पद हे तिथं आहेत. मग त्यासाठी तुम्ही अभ्यास करत असाल तर मराठीमधून तुमच्यासाठी स्वच्छता निरीक्षक म्हणून हे तांत्रिक डायरी आहे, कोणाची आहे तर माझे मित्र आहेत विकास सिंदळकर सर आणि सचिन कुरुन सर.
ॲडव्हर्टाइजमेंटसाठी पैसे घेत नाही, फक्त प्रेमाचे संबंध आहेत, माझे मित्र आहेत म्हणून या बुकबद्दल सांगतो. महाराष्ट्रामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टरचे पदासाठी स्पर्धा परीक्षा करण्यासाठी कुठलंही पुस्तक नाही, म्हणून मी तुम्हाला सांगतोय फक्त पाचशे पन्नास रुपयाचं हे पुस्तक आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊन टाका. आणखी पुढे मी जाणार आहे, एका एक गोष्टी एक, एक गोष्ट मुद्द्याची आहे, त्यावरती मी जाणार आहे. जर तुम्हाला या डिसेंबर महिन्यामध्ये या डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही नॉन टेक्निकल विषय कंप्लीट करून ठेवले, नॉन टेक्निकल विषय कंप्लीट करून ठेवले, मग याच्यामध्ये तुमचं मराठी असेल, इंग्लिश असेल, मॅथ रिझनिंग असेल आणि जी के असेल, हे विषय जर तुम्ही कंप्लीट करून ठेवले तर येणाऱ्या दोन हजार सव्वीस हे वर्ष सरळ सेवा भरतींचं वर्ष माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी बोलले होते, तर त्यात तुम्हाला खूप सोपं जाईल. हे कुठून करायचे तर याची बुकलिस्ट तुम्हाला व्हिडिओच्या खाली दिसून जाईल, तिथं त्या बुकलिस्ट म्हणून हे विषय तुम्ही करून घ्या. सॅनिटरी इन्स्पेक्टरचं जे बुक आहे सचिन कुरुन सरांनी लिहिलं, विकास सिंदळकर सरांनी लिहिलं, हे बुक तुम्ही परचेस करू शकता. विजयपथ पब्लिकेशनचं बुक आहे, पुण्यामध्ये तुम्हाला कुठे भेटून जाईल किंवा कुठल्याही बुक स्टॉलमध्ये मिळून जाईल. तर ही महत्त्वाची अपडेट होती. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि माझा लुक जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक द्या आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम.